नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पॅसेज तसेच uses, correction sentence, active passive voice संदर्भात काही उदाहरणं एम सी क्यू स्वरूपामध्ये बघितले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रक्चरल ॲप्रोच संदर्भात काही प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून टी ई टीचा अभ्यास करणार आहे आपल्या मित्राला त्याचा फायदा होणार आहे. बघा, त्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, the structural approach is based on, त्याचं योग्य उत्तर आहे B, structural structures and patterns of sentences. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न आहे, in structural approach language is taught through, योग्य उत्तर आहे बी, पॅटर्न्स अँड ड्रिल्स. तीन नंबरचा प्रश्न आहे, which is the unit of teaching in structural approach? योग्य उत्तर आहे बी, सेंटेन्स पॅटर्न स्ट्रक्चरल. त्यानंतर चार नंबरचा प्रश्न आहे, substitution drills are important in, योग्य उत्तर आहे बी, स्ट्रक्चरल ॲप्रोच. पाच नंबरचा प्रश्न आहे, the principle of structural approach is, योग्य उत्तर आहे A, language is learn by usage. सहा नंबरचा प्रश्न आहे, structures in structural approach are taught from, योग्य उत्तर आहे बी, सिम्पल टू कॉम्प्लेक्स. सात नंबरचा प्रश्न आहे, which skill is given more importance in structural approach? योग्य उत्तर आहे ए, लिसनिंग अँड स्पीकिंग. आठ नंबरचा प्रश्न आहे, the structural approach is mainly, योग्य उत्तर आहे ए, टीचर सेंटर. नऊ नंबरचा प्रश्न आहे, in structural approach vocabulary is, योग्य उत्तर आहे बी, सिलेक्टेड अँड कंट्रोल. दहा नंबरचा प्रश्न आहे, sentence pattern this is a pen, that is a book is taught by, योग्य उत्तर आहे बी, सबस्टिट्यूशन. अकरा नंबरचा प्रश्न आहे, the method of teaching structure repeatedly is called, योग्य उत्तर आहे ए, ड्रिल मेथड. बारा नंबरचा प्रश्न आहे, in structural approach importance is given to, योग्य उत्तर आहे बी, सेंटेन्स स्ट्रक्चर्स. तेरा नंबरचा प्रश्न आहे, the best way to teach structures is, योग्य उत्तर आहे B, through use and practice. चौदा नंबरचा प्रश्न आहे, which of the following is limitation of structural approach? योग्य उत्तर आहे B, over emphasis on pattern practice.
पंधरा नंबरचा प्रश्न आहे, the structure approach believe language is learn by. योग्य उत्तर आहे बी हॅबिट फॉर्मेशन. सोळा नंबरचा प्रश्न आहे, structure approach is closely related to. योग्य उत्तर आहे A behaviouristic theory of learning, म्हणजे बिहेवियर त्या ठिकाणी आपण त्यांना म्हणतो. त्यानंतर पुढे जो घटक आहे किंवा जो कंपोनंट आहे बायलिंग्वल टीचिंग टेक्निक्स, तर बायलिंग्वल टीचिंग टेक्निक्समध्ये पहिला जो प्रश्न आहे, bilingual method of teaching was propose by. योग्य उत्तर आहे बी सी जे डॉटसन. दोन नंबरचा प्रश्न आहे, in bilingual method meaning of words are explain through. योग्य उत्तर आहे B imme immediate translation into mother tongue. बघा, बायलिंग्वल म्हणजे दोन भाषेचा वापर त्या ठिकाणी केला जातो. मल्टीलिंग्वल म्हणजे दोनपेक्षा अनेक भाषेचा ज्या ठिकाणी वापर केला जातो त्याला मल्टीलिंग्वल म्हटले जातं. आणि बायलिंग्वल म्हणजे एकापेक्षा दोन भाषेचा वापर. समजा आपण इंग्रजी शिकवतो, इंग्रजी शिकवत असताना त्या ठिकाणी त्या इंग्रजी भाषेसोबत मराठी भाषेचा सुद्धा वापर केला जातो किंवा समजवण्यासाठी त्याचा वापर केला जातो, म्हणजे बायलिंग्वल. तीन नंबरचा आहे प्रश्न, in bilingual teaching which language are use. योग्य उत्तर आहे C both mother tongue and target language. चार नंबरचा प्रश्न आहे, advantages of bilingual method is. योग्य उत्तर A save time in explanation. पाच नंबरचा प्रश्न आहे, in bilingual method grammar is taught. योग्य उत्तर आहे ए इंडक्टिव्हली. सहा नंबरचा प्रश्न आहे, the bilingual method is different from grammar translation method because it is. योग्य उत्तर आहे C encourage oral practice in target language. सात नंबरचा प्रश्न आहे, which is not a features of bilingual method. योग्य उत्तर आहे सी अवॉइडिंग ट्रान्सलेशन कम्प्लिटली. आठ नंबरचा प्रश्न आहे, in bilingual method reading and writing are. योग्य उत्तर आहे B integrated after oral practice. नऊ नंबरचा प्रश्न आहे, in bilingual teaching teacher's role is. योग्य उत्तर आहे बी एक्सप्लेनर अँड फॅसिलिटेटर. दहा नंबरचा प्रश्न आहे, which of the following helps in bilingual teaching. योग्य उत्तर आहे ए पिक्चर्स अँड ट्रान्सलेशन. अकरा नंबरचा प्रश्न आहे, the bilingual method reduces. योग्य उत्तर आहे B fear of learning a new language.
बारा नंबरचा प्रश्न आहे, Limitation of bilingual method is. योग्य उत्तर आहे A, students depend too much on mother tongue. तेरा नंबरचा प्रश्न आहे, Bilingual method is most suitable for. योग्य उत्तर आहे ए, बिगिनर्स. चौदा नंबरचा प्रश्न आहे, बायलिंग्वल टीचिंग हेल्प इन. योग्य उत्तर आहे A, clear understanding of meaning. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, In bilingual teaching speaking skill is develop through. योग्य उत्तर आहे A, repetition in target language. सोळा नंबरचा प्रश्न आहे, Which approach uses both native and target language effectively? योग्य उत्तर आहे सी, बायलिंग्वल मेथड. त्यानंतर जो महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यावर प्रत्येक टी ए टीमध्ये आजपर्यंत प्रश्न विचारलेला आहे, ते error analysis and remedial teaching. त्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो पहिला प्रश्न आहे, The main aim of error analysis in language teaching is. योग्य उत्तर आहे C, to find out causes of error and remedy them. दोन नंबरचा प्रश्न आहे, Which of the following is not cause of language error? योग्य उत्तर आहे डी, गुड प्रनाऊन्सिएशन. तीन नंबरचा प्रश्न आहे, If a learner says he go to school daily, this error is due to. योग्य उत्तर आहे बी, रॉंग टेन्स युजेस. चार नंबरचा प्रश्न आहे, I didn't went there, the error here is. योग्य उत्तर आहे ए, टेन्स एरर. पाच नंबरचा प्रश्न आहे, Childrens like chocolates, this is an error of. योग्य उत्तर आहे ए, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. सहा नंबरचा प्रश्न आहे, The best remedial measure to grammatically error is. योग्य उत्तर आहे C, continuous drill and practice. सात नंबरचा प्रश्न आहे, Which of the following is remedial strategy? योग्य उत्तर आहे डी, ऑल ऑफ these, म्हणजे identifying errors, analyzing causes, providing correct correct corrective teaching. आठ नंबरचा प्रश्न आहे, Which of the following error is due to interference of mother tongue? योग्य उत्तर आहे He is here only. नऊ नंबरचा प्रश्न आहे, She sings good, the error is. योग्य उत्तर आहे ए, यूज ऑफ ॲडवर्ब. दहा नंबरचा प्रश्न आहे, Error analysis help teachers to. योग्य उत्तर आहे बी, प्रोव्हाइड सिस्टमॅटिक करेक्शन. अकरा नंबरचा प्रश्न आहे, Which of the following methods is best for remedial teaching? योग्य उत्तर आहे ए, पिअर ट्युटरिंग. बारा नंबरचा प्रश्न आहे, I prefer tea than coffee, error is. योग्य उत्तर आहे सी, प्रिपोजिशन. तेरा नंबरचा प्रश्न आहे, She is knowing the answer, योग this is an error of. योग्य उत्तर ए, प्रोग्रेसिव्ह टेन्स मिसयूज.
चौदा नंबरचा प्रश्न आहे, रेमेडियल टीचिंग should be. योग्य उत्तर B, focus on individual learners need. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, which of the following is spelling error? योग्य उत्तर आहे ए, रिसीव्ह फॉर रिसीव्ह, म्हणजे हे करेक्ट आहे, हे रॉंग आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, less student were present, the error is. योग्य उत्तर आहे ए, ॲडजेक्टिव्ह युजेस. बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब, वर्ब, प्रिपोजिशन ह्या गोष्टी आपल्याला त्याचा मराठीमधून अर्थसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे, तरच त्याचा आपल्याला उत्तर देता येईल. नाहीतर आपल्याला विशेषण कशाला म्हटलं जातं, क्रियाविशेषण कशाला म्हटलं जातं, क्रियापद कशाला म्हटलं जातं हे लक्षात येणार नाही. त्यामुळे त्यांचे अर्थसुद्धा माहिती असणं गरजेचे आहे. सतरा नंबरचा प्रश्न आहे, corrective feedback in remedial teaching should be. योग्य उत्तर आहे बी, सपोर्टिव्ह अँड इन्करेजिंग. अठरा नंबरचा प्रश्न, I am having a car, error is due to. योग्य उत्तर आहे A, wrong use of continuous tense. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, one of the best tools for remedial grammar teaching is. योग्य उत्तर आहे ए, रोल प्ले. वीस नंबरचा प्रश्न आहे, if a child writes teacher instead of teacher, the error is. योग्य उत्तर आहे ए, फोनेटिक स्पेलिंग. म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं आणि इथं बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी एरर हा कशा संदर्भातला आहे, म्हणजे फोनेटिक स्पेलिंग मीन्स प्रोनाऊन्सिएशन संदर्भात आहे की त्या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक संदर्भात आहे हे लक्षात येईल. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, she is taller than her her sister, योग एरर is. योग्य उत्तर आहे सी, कम्पॅरेटिव्ह युजेस. म्हणजे ह्या ठिकाणी टॉलर विचारलेलं आहे, म्हटले कोणत्या तरी दोन गोष्टीची तुलना संदर्भात प्रश्न केलेला आहे, हे पण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रश्न जर व्यवस्थित वाचला तर उत्तर पण त्याचं शोधायला सोपं जातं. Which type, पुढचा आहे बावीस नंबरचा प्रश्न, which types of error is punctuation related? योग्य उत्तर आहे वेअर आर you going, हे पंक्च्युएशन या ठिकाणी दिलेले आहे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, in remedial teaching the first step is. योग्य उत्तर आहे बी, डायग्नोसिंग एरर. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, she is my cousin sister, this error is due to. योग्य उत्तर आहे ए, रिडंडन्सी. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, remedial work in English should be. योग्य उत्तर आहे B, based on individual learner difficulty. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, he didn't know the answer, error is. योग्य उत्तर आहे A, double marking of past tense. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, which of the following error is lexical? योग्य उत्तर आहे B, he borrow me a pen.
अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, Two people come here error is. योग्य उत्तर आहे ए प्लुरल फॉर्म मिसयूज. तीस नंबरचा प्रश्न आहे, Remedial classes are usually meant for. योग्य उत्तर आहे सी लर्नर्स विथ डिफिकल्टीज. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, I am agree with you error is. योग्य उत्तर ए रॉंग एक्सप्रेशन. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, Which of the following is an an error correction techniques? योग्य उत्तर आहे डी ऑल ऑफ these, म्हणजे peer correction, self correction, teacher correction. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, He explain me the lesson correct error type. योग्य उत्तर आहे रॉंग वर्ब पॅटर्न. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, In remedial teaching the role of teacher is. योग्य उत्तर A a facilitator and guide. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासक्रमावर आधारित हे पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते एक एक अपलोड करणं चालू आहे. त्यामुळे जेव्हा कधी ह्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करेल हा तुम्हाला टाकता क्षणी दिसण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या ठिकाणी लाईक करा, कॉमेंट करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला तो दिसणार आहे. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, I have seen him yesterday error is. योग्य उत्तर आहे ए टेन्स मिसमॅच. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, Which is an example of over generalization error? योग्य उत्तर आहे ए चिल्ड्रन फॉर चिल्ड्रन, म्हणजे ह्या ठिकाणी एरर तुम्हाला सापडून जाईल. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, She goes to temple every Sunday error is. योग्य उत्तर आहे प्लुरल युजेस. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, The purpose of diagnostic test in English is. योग्य उत्तर आहे B to find out difficulties. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, He is senior than me error is. आता बघा, ह्या ठिकाणी पण सिनियर दॅन अशा पद्धतीने प्रश्न केलेला आहे, म्हणजे उत्तर ए आहे कम्पॅरेटिव्ह फॉर्म मिसयूज. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, He return back home error type. योग्य उत्तर आहे रिडंडन्सी, रेड अंडन्सी, रिडंडन्सी. म्हणजे त्या ठिकाणी प्रिपोजिशन, प्रनाऊन, स्पेलिंग हे जर तीन त्या ठिकाणी ऑप्शन बघितले तर स्किप पद्धतीने तुम्हाला त्याचं उत्तर हे लगेच मिळेल. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Which one is a remedial mis measure for spelling error? योग्य उत्तर आहे डी ऑल ऑफ this. पहिलं ए आहे डिक्टेशन, बी आहे वर्ड बिल्डिंग गेम्स, सी आहे रेग्युलर प्रॅक्टिस. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, He discuss about the problem Error is. त्याचं योग्य उत्तर आहे प्रिपोजिशन मिसयूज. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Remedial teaching is different from regular teaching because it. योग्य उत्तर आहे B, focus on individual learners error. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, I enjoy to play cricket, error is. योग्य उत्तर ए, रॉंग इन्फिनिटिव्ह युजेस. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, I met with an accident, error type. योग्य उत्तर ए, प्रिपोजिशन रिडंडन्सी. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, one one effective remedial tool for pronunciation error is. योग्य उत्तर आहे ए, टंग ट्विस्टर्स. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, He is one of the boy in the class, error is. एक ए नंबरचं उत्तर आहे सिंग्युलर प्लुरल युजेस. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, Which is not a principle of remedial teaching? योग्य उत्तर आहे सी, पनिशमेंट. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चॅनल जॉईन कसं करायचं किंवा सबस्क्राईब कसं करायचं तर ह्या लिंकला तुम्ही क्लिक करू शकता आणि चॅनलला जॉईन करू शकता. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, She said me the story, error type. योग्य उत्तर आहे रॉंग वर्ब पॅटर्न. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, For vocabulary error remedial method is. योग्य उत्तर आहे D, all of these. Word games, reading more text, contextual practice. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, The ultimate aim of remedial teaching is. योग्य उत्तर आहे A, to remove errors and strengthen learning. बघा, M H G Guru Tech हे चॅनलचं नाव आहे आणि ह्या ठिकाणी लिंक दिलेलं आहे. तुम्ही त्या ठिकाणी लिंकला आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे टी ई टीला अपेक्षित आहेत असं अशा पद्धतीचे अभ्यासक्रम निहाय मी ह्या ठिकाणी प्रश्न तयार करतो आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे करत असतो. धन्यवाद.